हाय, गुड मॉर्निंग. मी आकांक्षा. आज होता बैलपोळा. आम्ही ठरवलं की आज करायचं आहे मस्त असं पुरणपोळी. त्याच्यासाठी मम्मीने पीठ मळायला घेतलं आणि एकीकडे सासूबाईंनी पुरणची पण तयारी केली बरं का. मग मी लागले आमटी करायला. त्याच्यासाठी मी मसाला काढला, डाळ घेतली आणि डाळीचंच पाणी पण घेतलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाला घातला आणि डाळ काढलेली त्याची अशी पेस्ट पण करून घेतली बरं का. तर अशी आमटी मी तयार केली. काही लोक सार म्हणतात तर काही लोक आमटी म्हणतात. मग आली वेळ पोळ्या करायची. इथे मम्मी गरम गरम पोळ्या करत होती. मम्मी पोळ्या लाटत होती आणि मी भाजत होती. खरंच तव्यावरच्या पोळ्या खूप छान फुगतात बरं का. मग आम्ही असं जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतरून किचन ओटा खूपच घाण झालेला होता. मग मी आणि मम्मीने मिळून मस्त असं आवरून घेतलं. मम्मी भांडे घासत होती आणि मी किचन ओटा पुसत होती. मग मी आरी वर्क करायला घेतलं बरं का. असं काही डिझाईन्स केला. कसं वाटलं नक्की सांगा. बाय.